नमस्कार मंडळी, भारत आणि पाकिस्तानच्या तणावात अनेकदा चर्चेत येणाऱ्या बलुचिस्तान प्रांताचं आपल्या महाराष्ट्राशी एक अविश्वसनीय आणि ऐतिहासिक असं कनेक्शन आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? दोन हजार सतरा साली महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलं असतानाच थेट पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमधील मराठ्यांनी या आंदोलनाला सोशल मीडियावर पाठिंबा दिला होता आणि त्याची दखल आंतरराष्ट्रीय माध्यमांनी घेतली होती. म्हणजेच आजही त्यांची नाळ महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेली आहे. चला याच बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या अनोख्या कथेची सुरुवात होते दहा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात. या भीषण युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि जवळपास बावीस हजार मराठा युद्ध कैदी अहमदशाह अब्दालीच्या कैदेत सापडले. अब्दाली या दुःखी कैद्यांना घेऊन अफगाणिस्तानला परत जायला निघाला, पण प्रवासातील हलाखीमुळे अनेक जण थकले होते आणि त्याच वेळी पानिपतच्या युद्धात अब्दालीला सैनिक पुरवणाऱ्या बलुचिस्तानचा शासक मीर नासिर खान नुरी याला देण्यासाठी अब्दालीकडे पैसे नव्हते. तेव्हा अब्दालीने हे बावीस हजार युद्ध कैदी नासिर खानकडे सोपवले आणि अशा प्रकारे हे मराठे बलुचिस्तानमध्ये पोहोचले आणि तेच त्यांचे आश्रयस्थान बनले. अब्दालीला भीती होती की हे मराठे एकत्र येऊन बंड करतील आणि म्हणूनच त्यांना बलुचिस्तानमधील बुगटी, मर्री, मजारी यासारख्या वेगवेगळ्या जमातींमध्ये विभागण्यात आले. यामुळेच आजही त्यांना बुगटी मराठा, मझारी मराठा असे उपनाम आहेत. आणि विशेष म्हणजे तब्बल एकशे पंच्याऐंशी वर्षापर्यंत म्हणजेच एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत या मराठ्यांना बलुचिस्तानमध्ये गुलामगिरीतच जीवन जगावं लागत होतं. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये नवाब अकबर खान बुगटी यांनी त्यांची गुलामगिरीतून सुटका केली. साहू मराठा नावाची एक पोटजात त्यांच्यात आजही आहे. त्यातील साहू हा शब्द छत्रपती शाहू महाराजांच्या नावावरून आल्याचं सांगितलं जातं. यावरूनच त्यांचं महाराष्ट्राशी असलेल्या नात्याची कल्पना येते. आजही हे मराठी धर्माने मुस्लिम असले तरी त्यांच्यातील लग्नाच्या अनेक विधी पारंपरिक मराठी पद्धतीनेच केल्या जातात, जसे की घाणा भरणे, हळद लावणे किंवा लग्नात उपरण्याला बांधली जाणारी गाठ बहिणीने पैसे घेतल्यावरच सोडणे, घरात एखादी व्यक्ती आजारी असल्यास झाडाला दोर बांधणे किंवा एखादी नवीन वस्तू घेतल्यास सोन्याच्या दागिन्याने ओवाळणे अशा प्रथा आजही तिकडे सांभाळल्या जातात. आणि विशेष म्हणजे त्या व्यक्तींची नावं आणि रोजच्या वापरातील काही शब्द देखील आजही मराठीत असल्याचं दिसून येतं. एकोणीसशे पन्नासच्या दशकात बलुचिस्तानमधील सुई प्रांतात पेट्रोलियमचा शोध लागल्यानंतर अनेक मराठा तरुणांना तिथे नोकरी मिळाल्या. सध्या डेरा बुगटी गावात वीस हजार लोकसंख्येपैकी तीस टक्के लोक मराठा आहेत, तर सुई शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येपैकी दहा टक्के लोकसंख्या मराठा आहे. एकोणीसशे साठच्या दशकात ब्रिटिश लेखिका सिल्विया मॅथसन यांनी लिहिलेल्या टायगर्स ऑफ बलुचिस्तान या ग्रंथातही बुगटी मराठा जमातीबद्दल आणि त्यांच्या शौर्याबद्दल उल्लेख आहे. त्यामुळे आज बलुचिस्तानबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या असल्या तरी त्या प्रांताचं आणि तिथल्या नागरिकांचं महाराष्ट्राशी एक वेगळंच आणि रक्ताचं आणि इतिहासाचं नातं आहे. पानिपतच्या रणसंग्रामातील त्या दुर्दैवी घटनेनंतरही गुलामी आणि त्यानंतरही आपली ओळख आणि संस्कृती टिकून ठेवण्यासाठी त्यांचा हा संघर्ष खरोखरच प्रेरणादायी आहे. माहिती देणार हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.